जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटानंतर अंतरवाली सराटीमध्ये आंदोलकांची प्रचंड गर्दी. जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातील मराठा बांधवांनी गाठली अंतरवाली. मनोज जरांगे पाटील यांच्यावर झालेला घातपाताचा कट उघडकीस आल्यानंतर राज्यात मोठी खळबळ माजली आहे. याचे थेट पडसाद जालन्यातील अंतरवाली सराटी येथे उमटताना दिसत आहेत. मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी आणि त्यांच्यावर घातपाताचा कट रचल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरताच आरक्षणाच्या आंदोलनाचे केंद्रस्थान असलेल्या अंतरवाली सराटी येथे मराठा आंदोलकांची गर्दी अचानक वाढली आहे. जरांगे पाटील यांच्यावर हल्ल्याच्या धमकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातील मराठा बांधवांनी अंतरवाली सराटी हे गाव गाठलं आहे. आंदोलकांच्या वाढलेल्या गर्दीमुळे सध्या गावामध्ये तणावपूर्ण आणि एकीचे वातावरण असल्याचे पाहावयास मिळत आहे. जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी आंदोलक अंतरवाली सराटीमध्ये दाखल होत आहेत. कार्यकर्त्यांना जरांगे पाटलांच्या सुरक्षेची चिंता वाटत असून ते आपल्या नेत्याला भेटण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी उत्सुक असल्याचे दिसून येत आहे. जरांगे पाटील यांनी या कटामध्ये कोणाचा सहभाग आहे याबाबत पुराव्यासह खुलासा उद्या शुक्रवारी पत्रकार परिषदेत करणार असल्याचे जाहीर केले होते. या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांच्या सुरक्षिततेकडे आता प्रशासनाने अधिक गांभीर्याने पाहणे आवश्यक झाले आहे. एकीकडे जरांगे पाटील आपल्या लढ्यातून माघार घेण्यास तयार नाहीत आणि दुसरीकडे त्यांच्यावर घातपाताचा कट रचला जात आहे. अशा परिस्थितीमध्ये अंतरवाली सराटी येथे जमलेली ही गर्दी मराठा समाजाच्या एकजुटीचे आणि पाठिंब्याचे स्पष्ट संकेत देत आहेत. आता पोलीस प्रशासन या गंभीर धमकी प्रकरणी आणि घातपाताच्या कटाच्या तपासाची दिशा काय ठरवतायत आणि उद्या जरांगे पाटील कोणाचे नाव उघड करतायत याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे.